या ठिकाणी या सत्राचं अतिशय सुंदर सूत्रसंचालन करत आहेत आदरणीय समाधान लोणकर सर. खाकी वर्दीतले पोलीस आहेत, पोलीस डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहेत. अशा प्रकारे महाराष्ट्रामधले अनेक क्वचित पोलीसवाले सुद्धा या काव्यक्षेत्रामध्ये, साहित्य क्षेत्रामध्ये आहेत. अतिशय सुंदर या ठिकाणी संचलन गेल्या एक तासापासून करत आहेत. तेव्हा सरांना विनंती करतो, समाधान लोणकर सरांना विनंती करतो, कृपया आपण एक कविता सादर करावी.
मी माझी कविता आपल्या समोर सादर करतो. उजाड पुण्यात शिवबा धरतो सोन्याचा नागर, त्या सोन्याच्या पेनान घटना लिहितो भीमराव आंबेडकर. त्या सोन्याच्या पेनान घटना लिहितो भीमराव आंबेडकर. शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचं हे कवी संमेलन आहे, म्हणून या कवी संमेलनाला साजेशी अशी रचना आपल्या समोर सादर करतो. कारण संघर्षाच्या या वाटेवरती सुख माझे ओलीस आहे, संघर्षाच्या या वाटेवरती सुख माझे ओलीस आहे. हळव्या मनाचा कवी मी पण पेशाने पोलीस आहे, हळव्या मनाचा कवी मी पण पेशाने पोलीस आहे. आता बऱ्याच रचना इथे सादर झाल्या, परंतु माझी जी ही रचना आहे ती जे बाबासाहेबांना बैमान झाले, जे तथागत भगवान गौतम बुद्धांना या महामानवांना बैमान झाले, तथागत भगवान गौतम बुद्धाच्या बुद्धाला जे बैमान झालेत अशांसाठी ही माझी कविता आहे. जे बाबासाहेबांचे जे खरे अनुयायी आहेत त्यांना माझा क्रांतिकारी जय भीम, परंतु जे बाबासाहेबांना बैमान झाले त्यांच्यासाठी ही माझी रचना आहे. अगोदर सांगतो म्हणून आपल्या समोर रचना सादर करतो की असा होईल अंधार तुझ्या जीवनामध्ये, बुद्ध भीमाला जर विसरशील र, बुद्धाच्या धमात तू वाहून घे स्वतःला, नाहीतर अंधश्रद्धेत मरशील र. रचना सादर करतो. आता घर भरलं र तुझ, आयुष्य तरलं र तुझ, आता घर भरलं र तुझ, बाबासाहेबाच्या पुण्याईने आयुष्य तरलं र तुझ, स्वार्थापायी बैमान झाला बाबा भीमाला, स्वार्थापायी बैमान झाला बाबा भीमाला.
गद्दारा लाज कशी नाही तुला, गद्दारा लाज कशी नाही तुला. हे गीत माझ्या वडिलांच्या आवाजामध्ये मुंबईला रेकॉर्ड झालेलं आहे, युट्यूबला हे गीत आहे, सर्वांनी ऐकावं. भीमान माझ्या गड्या तुला मतदार केलं, लायकी तुझी नसताना तुला संसदेत नेलं. असा लाचार का झाला निळा झेंडा का सोडला, असा लाचार का झाला निळा झेंडा का सोडला. खुर्चीसाठी सत्तेच्या विकतो स्वाभिमानाला, खुर्चीसाठी सत्तेच्या विकतो स्वाभिमानाला. गद्दारा लाज कशी नाही तुला. भीमाच्या पुण्याईनं सुटा बुटात राहतो, शिकला तरी अजून त्या पाषाणाला पूजतो. नवस करतो देवाला बळी पडतो मोहाला, नवस करतो देवाला बळी पडतो मोहाला. जातोस विसरून कसा बुद्धाच्या धम्माला, जातोस विसरून कसा बुद्धाच्या धम्माला. गद्दारा लाज कशी नाही तुला. आणि शेवट सादर करतो, कारण बाबासाहेबांची विटंबना परभणीमध्ये होते, गवई साहेबांचा सुद्धा इथे अपमान केला जातो, म्हणून विटंबना भीमाची होते पुन्हा पुन्हा, मानवर काढतो मनूचा विषारी फणा. वाचवा लोकशाहीला जपा संविधानाला, वाचवा लोकशाहीला जपा संविधानाला. समाधान सांगे आठवा भीमा कोरेगावाला. कशाला आठवण्याची वेळ आलेली आहे आता. पाचशे महारांनी पंचवीस हजार पेशवे कापले होते. समाधान सांगे आठवा भीमा कोरेगावाला. अरे लेकरा जाग आता येऊ दे तुला, आता घर भरलं र तुझ आयुष्य तरलं र तुझ, आता घर भरलं र तुझ आयुष्य तरलं र तुझ. स्वार्थापायी बेमान झाला बाबा भीमाला, लेकरा जाग आता येऊ दे तुला लेकरा, जाग आता येऊ दे तुला. धन्यवाद सर.